नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शेती रस्ता बंद केल्यामुळे शेतकऱ्यांचे अकोला जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर उपोषण. सावरगाव येथील पूर्वी पिढीजात शेतरस्ता, पांदन रस्ता, 100 वर्षे जुना रस्ता हा मागील 4 वर्षापासून काशीराम झामसिंग पवार यांनी बंद केला असून बंद केलेला रस्ता सुरू करण्यात यावा याकरिता समस्त शेतकरी बांधवांनी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 12 ऑगस्टपासून उपोषण सुरू केले आहे.
मी गणेश जयसिंग चव्हाण, राहणार सावरगाव, तालुका पातूर, जिल्हा अकोला. आम्ही इथं आता रस्ता संदर्भात आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. इंग्रजाच्या काळापासून पूर्ण रस्ता हा मोकळा होता आणि या 4 वर्षापासून त्या माणसांनी रस्ता बंद केलेला आहे. आम्ही ग्रामपंचायतने 95-96मध्ये खडीकरणाचा रस्ता बनवलेला आहे आणि आता हा मॅटर तहसील कार्यालयामध्ये 4 वर्षापासून चालू होता आणि आमचा समझोता झाला होता या मॅटरमध्ये. आणि मॅटरमध्ये समझोता झाल्यानंतर 3 तहसीलदार बदलून गेले तरी या रस्त्याचा आदेश त्यांनी केला नाही. अशा प्रकारे आम्हाला त्रास देणं सुरू आहे. आणि या पवारचा जो भाऊ आहे हा नायब तहसीलदार म्हणून कार्यरत होता आणि आता तो बाळापूरमध्ये होता आणि आता त्यांनी तो राजीनामा दिलेला आहे बाळापूरमध्ये. त्याच्यामुळे आम्हाला एवढा त्रास होत आहे तो कार्यरत असल्यामुळे, कारण आम्ही गरीब लोक, शेतकरी, आमच्याकडून काही ह्या गोष्टी होत नाही, पण ते पैशाच्या जोरावर ह्या गोष्टी इथपर्यंत आम्हाला येऊन टेकवलं त्यांनी.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.